आज आपण शेवग्याच्या शेंगाची सुकी आणि रस्सा भाजी बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेवग्याच्या शेंगाचे छिलके फटाफट कसे काढायचे ते ट्रिक मी इथे सांगितलेली आहे, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. चला मग पटकन रेसिपी बघूया. तर इथे आपल्याला लागणार आहे शेवग्याच्या शेंगा, म्हणजेच त्याला मुंगण्याचा शेंगा पण म्हणतात किंवा मोरिंगो पण म्हणतात. आणि याचे शेंगा जे आहे मी अर्धा किलो घेतलेले आहे, म्हणजे याची सुकी आणि रस्सा भाजी दोन्ही भाजी मला इथे बनवायची आहेत. तर त्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे शेंगाला चांगलं, म्हणजे माती वगैरे नाही राहिली पाहिजे, तर पाणी वगैरे झरून घ्यायचं. नंतर आता चॉपिंग बोर्डवर जे आहे अशा प्रकारे त्याला कट करायचं आणि हाफ कट करायचा, दिसत आहे तुम्हाला, पूर्ण कट नाही करायचं आणि अशा प्रकारे ओढायचं, म्हणजे एक साईडचं जे छिलके आहे आपसुकच निघून जातात, खूप छिलत बसायची गरज पडत नाही.
साधारण एवढ्या साईजचे तुकडे करायचे, दोन ते अडीच इंच.
आणि दोन ते अडीच इंचाचे तुकडे इथे करायचे.
तुम्हाला एक गंमत सांगते, मी जेव्हा पहिल्यांदा ही भाजी केली होती ना, एकदम छोटे छोटे तुकडे केले होते याचे, एकदम छोटे छोटे केले होते. तर काय आहे ना, ते ओरपता चोखताच येत नव्हतं, त्यामुळे <laughs> तुम्ही या साईजचे तुकडे करा. हे बघा, बिलकुल एकदम फुल चिरा नाही द्यायचा, अगदी थोडासा चिरा देऊन असं कट करायचं. बघा अर्धे पर्धे यानेच निघून जाते आणि राहिलेलं मग जे आहे थोडंफार हे काढायचं आणि पूर्णच एकदम नाही काढायचं, कारण की जर पूर्णच काढलं तर ते जेव्हा आपण भाजी करू ना तर पूर्णपणे ते जे आहे शेंगा अशा विरघळून गेल्यासारख्या होईल, त्यामुळे काही असा पार्ट वगैरे थोडासा राहू द्या आणि एकदम पण पूर्णच असं राहू नका देऊ याला, कारण की त्यामध्ये रससुद्धा गेला पाहिजे आणि तेव्हाच त्या यम्मी अशा लागतील. त्यामुळे अशा प्रकारचे बघा किती इझिली निघतात. तर हे बघा, तुम्हाला एकदा सांगते पुन्हा, अशा प्रकारे कट मारायचा अगदी अर्धा आणि असं करून असं आडवं करायचं असं आणि असं ओढायचं आणि मग हे जे आहे ते पुन्हा इकडे ओढायचं. बघा इकडून पण निघालं आणि आता हे राहिलेलं आहे ते इकडून ओढायचं, मग राहतेच काय या साईडचं. अगदी हे बघा इझिली निघते आणि खूप एकदम तंत तंत काढत नाही बसायचं आहे याचं छिलके, थोडेफार राहिलेही पाहिजे तेव्हाच त्या शेंगा जे आहे साबूत राहील, नाही तर मग पूर्ण त्या विरघळून जाईल त्यामध्ये. अशा प्रकारे हे काढून घ्यायचे. दोन दोन इंचावर मी इथे तुकडे करून घेते, दोन ते अडीच इंचावर, छोट्या मोठ्या तुम्हाला जशा पाहिजे. मी पूर्ण टोटली इथे कट नाही मारत आहे. बघा इझिली कट होतात आणि एकदम शार्पली. आता हे जे राहिलेले थोडे थोडे पार्ट्स आहे ते असे अगदी नखाने काढून घ्यायचे, एकदम फटाफट निघतात आणि थोडंफार हे राहिलं ना राहू द्यायचं.
आता छिलके काढून झालेले आहे, बघू शकता सगळे त्याचे. तो अर्धा किलोच्या जवळपास मी इथे शेंगा घेतलेल्या आहे. तर आता टाकून घेणार आहे यामध्ये. एक पातेलं घेतलं, शेंगा आधीच आपण धुवून घेतलेल्या होत्या चांगल्या स्वच्छ. यामध्ये टाकायचं पाणी. याच पाण्याचा आपल्याला भाजीमध्ये वापर करायचा आहे. यामध्ये टाकलं मीठ, हाफ टीस्पूनच्या जवळपास हळद. हे चांगलं मिक्स करायचं छान असं. लो टू मीडियम मीडियम फ्लेमवरती याला मस्त अशी उकळी येऊ देऊ आणि ऐंशी पर्सेंटच्या जवळपास शिजवायचं आहे आपल्याला. जास्त ठेवायचं, पूर्ण झाकायचं नाही, असं उकड ठेवायचं म्हणजे कलर त्याचा चांगला असा राहतो, नाही तर पांढुरका कलर येईल, त्यामुळे असं उकड ठेवायचं. हे बघा, कमी केलेलं आहे. यामध्ये टाकायचे ते कांदे. मी एक ते दीड कांदा घेतलेला आहे, साधारण एक ते दीड कांदा. तो अगदी छान असा भाजून घ्यायचा. हे बघा, छान असा भाजून झालेला आहे. तर हे खोबरा किस आहे, पहिलेच किसून ठेवलेलं होतं, दोन ते तीन चमचे खोबरा. हलवत राहायचं पण, नाही तर मग जळू शकते. तर अगदी तेल वगैरे काही टाकायचं नाही भाजताना, मध्ये काढून घेऊ, जळून जाईल नाही तर. हे बघा, हे उकळून राहिलेलं आहे, उकड ठेवलेलं आहे. याला फक्त दोन ते तीन उकळी चांगली येऊ द्यायची आणि बंद करायचं. खूप जास्त वेळ नाही शिजवायचं याला, बघू शकता. आता जो मसाला भाजून घेतला आपण तो यामध्ये टाकून देऊ. आता हे बघा, थोडंसं अद्रकचे तुकडे बारीक केले, इथे लसणाच्या कळ्या, ठीक आहे, टाकणार आहे. तुम्ही सांबारसुद्धा टाकू शकता. हा कोवळ्या कोवळ्या काड्या होत्या तर म्हणून म्हणून मी टाकल्या याच्यात. थोडासा सांबार पण टाकून देतो. थोडंसं पाणी इथे वापरू शकता. याला आता ग्राइंड करून घेऊ. हे बघा, मसाला रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तेल तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची, जिरं. याच्यामध्ये आवडत असेल तर थोडासा फ्रेश कढीपत्ता टाकून द्या, मस्त लागते. मी मीठ टाकलेलं होतं त्यामुळे लक्षात घ्या, इथे मी चवीनुसारच टाकते, म्हणजे थोडंसं कमीच टाका. त्याला छान परतून घ्यायचं.
हे बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकू. हळद घेतलेली आहे हाफ टीस्पून, तिखट एक चम्मच आहे, धनिया पावडर दोन चमचे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मी यामध्ये टाकणार आहे सांबार. आता हे तिखट, मीठ, जे हळद आहे ते सगळं छान असं परतून घ्यायचं. याच्यासाठी एक मिनिटाची आपण याला वेळ देऊ. माफ करा, मी टोमॅटो यामध्ये टाकून घेतले आत्ताच, चॉपरमध्ये चॉप केलेले टोमॅटो होते. तर मी हे बघा दिसत असेल तुम्हाला, व्हिडिओ बंद होता तर लक्षच नाही राहिलं. तर हे टोमॅटो यामध्ये मी चॉपरमध्ये चॉप केलेले टाकले, तुम्ही प्युरीसुद्धा करून टाकू शकता, पण असेच ओबडधोबड केलेले आहे ना, टेस्ट छान येते. तर हे बघा अगदी याला तुम्ही पंधरा ते वीस सेकंद असंच झाकून ठेवते. आता हे बघा पंधरा ते वीस सेकंद शिजून झाल्यानंतर हे बघा मस्त असं मसाले परतून झाले ना यामध्ये, तर कसं आहे भाजी चांगली लागते. आता वाटलं तुम्हाला तर थोडंसं यामध्ये पाणी टाका मसाले शिजल्यासाठी. तर हे आपण जे शेंगा शिजवलं ना तेच पाणी यामध्ये वापरायचं, पूर्ण अर्क उतरलेला राहतो त्यामध्ये, त्यामुळे हे बघा असं थोडंसं पुन्हा एक मिनिटाची वाफ घेऊ. बघू शकता एक मिनिटानंतर मस्त असं बघू शकता काय सुंदर दिसत आहे बघा. हा याला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा मी यामधल्याच शेंगा टाकून घेतल्या आणि रसासुद्धा टाकून घेतला. तर आज माहीत नाही काय होऊन राहिलं, व्हिडिओ बंदच राहत आहे. तर हे बघा काही शेंगा मी याच्यामध्ये टाकल्या आणि याचाच रसा पाणी होतं तेच टाकलं मी उकडलेलं, दुसरं पाणी टाकलेलं नाही आहे, कारण की छान असा अर्क उतरलेला असतो यामध्ये आणि त्यामुळे काय होते की भाजी खूप टेस्टी लागते. आणि हे बघा कन्सिस्टन्सी असतं जरी पातळ दिसत असली, याला आपण शेंगांना जास्त शिजवलेलं नाही आहे, त्यामुळे थोडंसं यामध्ये शिजवताना रस्सा छान असा आटल्या जाईल. तर तुम्हाला पातळ जाड कसा पाहिजे तसा तुम्ही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हे बघा आता याला मी झाकण ठेवून छान असं शिजवणार आहे. तर त्याच्या आधी थोडासा गरम मसाला, तुमच्याकडे जो कोणता असेल, मी किचन किंग वापरत आहे. आणि हे मसाले जे आहे ना जे भाजलेले असतात ते शेवटीच वापरायचे, ही मोठी टीप आहे. काय होते की भाजलेले मसाले पुन्हा भाजले ना मग कडवट लागतात, त्यामुळे अगदी छान असं हलवून घ्यायचं आणि त्याला झाकण ठेवून मस्त अशी उकळी येऊ द्यायची. लो मीडियम फ्लेमवर मी इथे ठेवलेलं आहे. तर याला दोन ते तीन मिनटं उकळी येऊ देऊ, भाजी रेडी होऊन जाईल. त्या कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. बुटलं तेल टाकलं असेल, थोडंसं कमीच टाकलं. मोहरी, अगदी राईचं तडतडणं बंद झालं की किंवा थोडंसं कमी झालं मग टाकायचं जिरं. आताच टाकलेली आपण राई तडतडू द्यायची. जिरं टाकलं. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला, चॉपरमध्ये केला मी याला बारीक, छान असा अर्क उतरतो याचा. याला छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. हे बघा कांदा छान असा परतून झालेला आहे. तून जे खलबत्त्यात ठेचून घेतलेलं होतं तर ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. पाच ते सहा लसणाच्या कळ्या होत्या आणि थोडंसं अद्रक घेतलेलं होतं आणि थोडंसं किंचित असं सांबार. तर हे बघा अशा प्रकारे हे छान असं परतून घ्यायचं. थोडासा मसाला, जास्त नाही. अद्रक लसूण छान असं परतून झाल्यानंतरच टाका. हे पण छान असं शिजवून घ्यायचं. टोमॅटो टाकायचा जो आपण चॉप केलेला होता. थोडासा सांबार टाका. हे बघा आता यामध्ये काही अगदी हाफ टीस्पून हळद करणार आहे. हे बघा अर्धा टीस्पून तिखट, तुम्ही थोडंसं जास्त टाकू शकता. धने पावडर, मीठ हिशोबाने टाका, आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे म्हणून. हे छान असं शिजवून घ्यायचं. मसाला मस्त रेडी आहे. मिक्सरचं पॉट होतं त्यामध्ये हे जे पाणी आहे हे टाकून द्यायचं, म्हणजे मसालासुद्धा वेस्टेज जात नाही. आणि छान असं टाकून घ्यायचं यामध्ये. थोडंसं हे टोमॅटोचं आहे त्यामध्ये सुद्धा टाकून द्यायचं. टोमॅटो नक्की टाका या भाजीत, खूप छान लागतात. आणि यामध्ये ज्या शेंगा टाकून घ्यायच्या, अगदी सिंपल. शेंग शेंगदाण्याचा कूट आहे, एक ते दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. आता याला झाकण लावून एक ते दोन मिनटं किंवा तीन ते चार मिनटं चांगलं असं शिजू देऊ लो टू मीडियम फ्लेमवरती. तोपर्यंत दुसरी भाजी बघून घेऊ रस्सेवाली. इकडे भाजीला तडका देता देता हे बघा ही भाजी रेडी झालेली आहे आपली. आणि मस्तपैकी हे बघा शेंगा पण मस्त अशा शिजलेल्या आहे. सुक्या भाजीला तडका देतपर्यंत ही भाजी आपली रेडी झाली, बघू शकता. असं दाबून बघायचं, मस्त अशी भाजी रेडी आहे. आता ही गॅस बंद करायची आणि हा हा सांबार.
हे बघा, आता याला अगदी थोडंसं आहे ना, थोडंसं शिजवून घ्यायचं, जास्त नाही. हा मसाला सुकेपर्यंत छान. आणि थोडासा हा किचन किंग मसाला, तुम्ही कोणताही मसाला टाका, असं काही नाही, जो तुमच्याकडे असेल गरम मसाला. आता माझ्याकडे हाच अवेलेबल आहे म्हणून मी हाच टाकत आहे. फक्त शेवटी अगदी एक दोन मिनटं मी आता याला शिजू देते. बघू शकता मस्त अशी भाजी रेडी आहे. हा हा छान अशी रसरशीत झालेली आहे. गॅस आता बंद करायची. गॅस बंद केली. चला आणि चला आता सर्व करून घेऊ.
आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आणि सुक्की भाजी दाखवलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला इथे व्हिडिओला लाईक करून कमेंट करून सांगू शकता आणि जर कोणाला याची गरज असेल तर शेअरसुद्धा तुम्ही व्हिडिओला करू शकता भरपूर जणांना. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मस्त खा, स्वस्त रहा. बाय.